जय भीम, नमो बुद्धाय. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. वर्षावासानिमित्त दारव्हा शहरात ग्रंथपठणाचे आयोजन. दारव्हा शहरातील अंबिकानगर परिसरात पुष्पाताई ऋषिकेश मनवर यांचे घरी आषाढी पौर्णिमेपासून वर्षावासानिमित्त ग्रंथपठण केल्या जात आहे. या कार्यक्रमात परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येत आहे. तथागत आणि बौद्ध स्थळांचा इतिहास या ग्रंथाचे पठण अशोक वानखडे सर करत आहे. बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाचे महत्त्व आणि वर्षावास कसा सुरू झाला याबद्दल अधिक माहिती देत आहे अशोक वानखडे सर.
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध, विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर आणि ज्यांनी हा सद्धम्म आपल्याला दिला असे असा भिक्खू संघ, ज्यांच्यामुळे हा सद्धम्म आज सुरुवात होत आहे आणि पवित्र असा संघ आणि बुद्ध धम्म संघ ह्या त्रिरत्नांना प्रथमतः मी प्रथम वंदन करतो. तर हा जो वर्षावास आहे हा वर्षावास आषाढ महिन्यापासून सुरू झालेला आहे. याचं एकच कारण की तथागत भगवान बुद्धाच्या काळी भिक्खू लोक एकत्रित थांबत नव्हते, ते फिरत होते आणि भगवान बुद्धांनी वर्षावासाच्या एका प्रवचनामध्ये सर्व भिक्खूंना आदेश दिला की वर्षावासामध्ये तुम्ही एका ठिकाणी राहत चला, कारण एकतर प्राणीमात्राचं संरक्षण होईल, तुमच्या जीवाचं संरक्षण होईल आणि तीन महिने धम्मदेशना तुम्हाला देता येईल. आणि म्हणून तथागतांनी वर्षावासाची परंपरा ही सुरू केलेली आहे. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण की तथागत सम्यक संबुद्धांनी आषाढ पौर्णिमेला जगातील पहिला वर्षावास आणि पहिला उपदेश सारनाथ येथे मृगदावनामध्ये धम्मेक स्तूपाजवळ दिला आणि पवित्र असा भिक्खूसंघ तयार केला आणि त्या भिक्खूंना सांगितलं की चरत भिक्खवे चारिकंग बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनांच्या हितसुखासाठी तुम्ही संपूर्ण दिशेला जा आणि सद्धम्माचा प्रचार आणि प्रचार करा. म्हणून तथागतांनी ह्या वर्षावासाची परंपरा निर्माण केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या आषाढ पौर्णिमेस वर्षावास असण्याचं कारण की तथागतांनी गृहत्याग केला होता आणि त्याचप्रमाणे अनेक अनेक महत्त्वपूर्ण अशा घटना ह्या आषाढ पौर्णिमेला झाल्या आणि त्यानिमित्तानं का होईना उपासकांना उपासिकींना पुण्य अर्जित करता येईल आणि धम्मदेशना ऐकता येईल. आणि त्याचप्रमाणे भिक्खू संघ भिक्खूमध्ये जे काही आचार विचाराची म्हणजे जे गती आहे ते वाढविता येईल आणि वर्षावासानिमित्त ग्रंथाचं पठण होईल, या उद्देशानं हा वर्षावास सुरू झालेला आहे. आणि याच प्रकारे हा वर्षावास आपल्या इथेसुद्धा सम्राट अशोक बुद्धविहार दारव्हा अंबिकानगर येथेसुद्धा सुरू झालेला आहे. आणि त्यानिमित्तानं इथे जरी समजा भिक्खू जरी नसले तरी परंतु त्यानिमित्तानं ग्रंथाचं पठण सुरू आहे आणि ग्रंथाचं नाव तथागत आणि त्यांच्या पवित्र धम्मस्थळांचा इतिहास, आणि जेणेकरून त्या ग्रंथामधून संपूर्ण उपासक उपासिकेंना त्या सर्व पवित्र स्थळांची माहिती होईल, त्यांच्या गाथा माहीत होईल आणि प्रसंग माहीत होईल आणि त्यानिमित्तानं काही ना होणार आपल्या जीवनात पवित्रता साधल्या जाईल, हा महत्त्वाचा हेतू आहे.